मराठी समाजाला भुरळ घालणारे लोकप्रिय नेते, हिंदू हृदय सम्राट, एक व्यंगचित्रकार, गॉडफादर अशी अनेक विशेषणं आली की लहान पोरालाही कळतं की इथे चर्चा बाळासाहेब ठाकरे यांची होतीये. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे नावाच्या एका व्यक्तिमत्वात परस्पर विरोधी अशी आणि अनेक रूपं दडलेली होती हे आपल्याला त्यांच्याबद्दलच्या अनेक किस्स्यांवरून लक्षात येतच. आज आपण बाळासाहेबांचे असे काही ऐकिवात नसलेले किस्से पाहूया. नमस्कार, मी मैथिली आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पहिला किस्सा, बाळासाहेबांचा जन्म पुण्याचा. असं म्हणतात की कदाचित याच कारणामुळे त्यांना पाट्या लावण्याचीही सवय होती. जुन्या मातोश्री बंगल्यावर असणाऱ्या पाट्यांचा उल्लेख आजही कट्टर शिवसैनिक करत असतो. आपापसातली भांडणं घेऊन शिवसैनिकांनी शिवसेना प्रमुखांना भेटू नये, मराठी माणसांनी आपल्या खोल्या मराठी माणसांनाच विकाव्यात, समाधानी स्त्री हीच घराची शोभा अशा पाट्या तिथे लावलेल्या असायच्या. तर जुन्या शिवसेना भवनाच्या जिन्याच्या प्रवेशद्वारावर लिहिलेलं होतं, जो कोणी दारू पिऊन आलेला असेल किंवा ज्याच्या तोंडाला दारू प्यायल्याचा वास येत असेल त्याने शिवसेना भवनाची पायरी देखील चढू नये. दुसरं म्हणजे राजकारणात येण्याचा बाळासाहेबांचा निर्णय हा अपघातानेच ठरला असं सांगितलं जातं. प्रबोधनकार ठाकरेंची जशास तसं सुनावण्याची खास ठाकरे शैली बाळासाहेबांच्याकडे ओघाने आलीच होती. मात्र क्रिकेट, सिनेमा अशा विषयांवर गप्पा मारणं आणि व्यंगचित्र काढणं इतक्याच गोष्टींपुरते बाळासाहेब मर्यादित जगत होते. याच काळात फ्री प्रेस जर्नलमध्ये नोकरी करत असताना संयुक्त महाराष्ट्राच्या बाजूने चित्र काढण्यास बाळासाहेबांना मज्जाव करण्यात आला. बाळासाहेबांनी तात्काळ नोकरीचा राजीनामा दिला आणि 1960 मध्ये मार्मिकची स्थापना केली. मार्मिकमधून पुढे काय झालं तो इतिहास आपण सगळे जाणतोच. तिसरा किस्सा, विजय तेंडुलकरांच्या नाटकांना बाळासाहेबांनी केलेला विरोध हा जगजाहीर होता. कदाचित यामुळेच बाळासाहेब आणि विजय तेंडुलकरांचे संबंध तितके चांगले नसतील असा अनेकांचा गैरसमज. पण प्रत्यक्षात मात्र चित्र उलटं होतं. विजय तेंडुलकरांच्या निधनानंतर बाळासाहेबांनी सामनामध्ये लिहिलं होतं, विजय माझा जानी दोस्त. मी मार्मिक सुरू केलं तेव्हा विजयची मला खूप मदत झाली. मार्मिकमधल्या चित्रपट परीक्षणासाठी सिनेप्रक्षान, वाचकांच्या पत्रांच्या सदरासाठी दोन्ही कर जोडून अशी नावं विजय तेंडुलकरांनीच दिली होती. चौथं म्हणजे कॅसेल अँड कंपनीने जगभरातल्या प्रसिद्ध व्यंगचित्रकारांचा एक संग्रह प्रसिद्ध केला होता. बाळासाहेब ठाकरे हे व्यंगचित्रांमध्ये डेव्हिड लो यांना गुरु मानायचे. त्यांचा समावेश या यादीत होताच, पण सोबत भारतातून एकमेव व्यंगचित्रकार म्हणून खुद्द बाळासाहेब ठाकरे यांचा समावेशही या यादीत करण्यात आला होता. पाचवा किस्सा सांगायचा म्हणजे बाळासाहेबांच्या निधनानंतर दैनिक सामनामध्ये ही आठवण सुप्रिया सुळे यांनी सांगितली होती. त्या म्हणतात, शिवसेना प्रमुखांच्या कधीही घरी गेलं की चेष्टा मस्करीत कसे 2-3 तास जायचे समजायचं नाही. एकदा आम्ही त्यांना रुग्णालयात बघायला गेलो तेव्हा माझ्या वडिलांना ते म्हणाले, आज माझी मैत्रीण माझ्यासोबत नाही, आणि दोघे हसायला लागले. तेव्हा मला कळलं की मैत्रीण म्हणजे त्यांची सिगार होती. सहावा किस्सा, बाळासाहेब कलाकार होते पण त्याहूनही अधिक कलाकारांची किंमत ठेवणारे होते. 26 जुलै रोजी आलेल्या महापुरात जेव्हा शेजारच्या घरात राहणारे ज्येष्ठ चित्रकार माधवराव सातवळेकर यांच्या घरातली चित्र भिजली तेव्हा प्रथम माणसं पाठवणारे बाळासाहेबच होते. असाच किस्सा ज्येष्ठ कलावंत वासुदेव कामत यांच्या बाबतीतही घडला होता.
बाळासाहेबांनी त्यांना विचारलं, तुला काय देऊ? क्षणभरात बाळासाहेबांनी त्यांचे फोटोग्राफर बाळ मुंगणेकर यांना तिथे बोलावलं आणि वासुदेव कामत यांच्या खांद्यावर हात टाकून फोटो काढला. बाहेर पडताना बाळ मुंगणेकर वासुदेव कामत यांना म्हणाले, आजपर्यंत खांद्यावर हात टाकून साहेबांनी दोनच वेळा फोटो काढलेत, एकदा मायकेल जॅक्सन सोबत आणि दुसरे तुम्ही. सातवा किस्सा. ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर बाळासाहेबांची एक आठवण सांगतात. ते म्हणतात, मी एकदा त्यांना भेटायला गेलो होतो तेव्हा खूप गर्दी होती. त्यांच्या समोर एक भाजी विक्रेती महिला होती. बिचकत दबल्या आवाजात ती बोलत होती. बाळासाहेब तिला म्हणाले, चांगल्या चढ्या आवाजात बोल, मला दमात घेऊन बोल, माझाच नगरसेवक आहे ना तुझ्या वार्डात, मग घाबरून कशाला बोलतेस? मी काय घाबरायला शिकवलं का मराठी माणसाला? आठवा किस्सा सांगायचा म्हणजे समीरण वाळवेकर यांनी 18 नोव्हेंबर 2012 साली बाळासाहेब गेल्यानंतर महाराष्ट्र टाइम्सला सांगितलेला हा किस्सा आहे. समीरण वाळवेकरांना पुण्याहून मुंबईला जायचं होतं. सकाळी लवकर विधिमंडळाचं अधिवेशन कव्हर करायचं होतं. पण तेव्हा पुण्यामध्ये बाळासाहेब आणि इतर सहकाऱ्यांबरोबर रात्री 1-1:30 पर्यंत त्यांच्या गप्पा रंगल्या. समीरण वाळवेकर मध्येच उठून जात असताना बाळासाहेब म्हणाले, उद्या मी विमानाने जातोय, माझ्याबरोबरच सकाळी चला. दुसऱ्या दिवशी विमानात बाळासाहेबांना हवं ते विचारण्याची संधी वाळवेकरांना मिळाली. तेव्हा वाळवेकरांनी विचारलं, साहेब, सेनेतून भुजबळ काँग्रेसमध्ये गेल्याला आता 8-10 वर्ष झाली, आज काय वाटतं भुजबळांबद्दल? सॉरी, तुमचे लखोबा लोखंडे. तेव्हा बाळासाहेब म्हणाले, खरंच सांगतो, वाघ होता लोकांचा, उगाच डोक्यात राग घालून घेतली. पण तू पाहिलंच त्याला विधान परिषदेत, एकटा असायचा पण 25 काँग्रेसवाल्यांना भारी पडायचा. तू पाहतोस ना कसा जातीवंत ऍक्टर येतो. तिकडे बेळगावात तर असा मेकअप करून गेला की पोलिसांना सुद्धा कळलं नाही हा कधी आला ते. मोठा इरसाल माणूस. आज वाटतं सेनेत हवे होते म्हणून. पुढे वाळवेकरांनी असं विचारल्यावर बाळासाहेब म्हणाले, मला वाटून काय उपयोग, पाणी वाहून गेलंय बरंच. नववा किस्सा. किल्लारीचा भूकंप झाला. संपूर्ण भारतातून मदतीचा ओघ चालू झालेला. त्यावेळी सर्व राजकीय पक्षाचे प्रमुख नेते किल्लारीला भेट देत होते. अशातच सोनिया गांधी देखील किल्लारीला आल्या. त्यावेळी त्यांच्यासोबत शिवराज पाटीलही होते. बेघर झालेल्या छावण्यांमधून सोनिया गांधी यांनी एक लहान मुलाला उचलून कडेवर घेतलं. लहान मुलाशी खेळताना त्यांचं लक्ष मुलाच्या गळ्यात असणाऱ्या लॉकेटकडे गेलं. मुलाच्या गळ्यात बाळासाहेबांचा फोटो होता. तो पाहून सोनिया गांधींनी लगेच शिवराज पाटील यांना विचारलं, तुमच्या भागात बाहेरचे नेते लोकप्रिय कसे? आणि आता दहावा किस्सा. हा किस्सा ज्येष्ठ लेखक पत्रकार शिरीष कणेकर यांनी एके ठिकाणी लिहून ठेवलाय. शिरीष कणेकर यांचा माझी फिल्मबाजी नावाचा एकपात्री प्रयोग त्या काळात खूप प्रसिद्ध होता. झालं असं की या नाटकाचा एक महोत्सवी प्रयोग होता. महोत्सवी प्रयोग म्हटल्यावर मोठा सेलिब्रिटी प्रमुख पाहुणा म्हणून लागणार होता. शिरीष कणेकर यांनी खूप जणांना संपर्क करून पाहिलं, पण कोणताच सेलिब्रिटी तयार होत नव्हता. कणेकरांचं टेन्शन वाढू लागलं. तसं शेवटचा पर्याय म्हणून ते बाळासाहेबांकडे गेले. कणेकरांना पाहताच बाळासाहेबांनी विचारलं, काय काम काढलं? कणेकर म्हणाले, माझी फिल्मबाजीच्या महोत्सवी प्रयोगासाठी फिल्मस्टार सेलिब्रिटी प्रमुख पाहुणा म्हणून हवाय, पण कोणी तयार होत नाही. त्यांनी बाळासाहेबांना विनंती केली की सलमान खान मिळवून द्या. बाळासाहेब काही बोलले नाही.
त्यांनी तिथल्या तिथे पत्र लिहायला घेतलं. शिवसेनेच्या लेटर हेडवर मराठीत लिहिलं होतं, प्रिय सलमान खान यास. पण सलमान येईल यावर काही कणेकरांचा विश्वास बसत नव्हता. त्यांनी तो येणार नाही असं गृहीत धरून राजेश खन्नाला तयार केलं. कार्यक्रम सुरू झाला. राजेश खन्ना आणि शिरीष कणेकर यांची स्टेजवर जुगलबंदी सुरू होती आणि अचानक स्टेज मागे विंगेत गलबला सुरू झाला. सलमान आला, सलमान आला. कणेकर म्हणतात, सलमान जत्रेत हरवलेल्या मुलासारखा भांभावलेला दिसत होता. त्याला कळतच नव्हतं की आपण कुठे आलोय, नेमका कसला कार्यक्रम चाललाय. तो आला ही फक्त बाळासाहेबांच्या चिठ्ठीची करामत होती. तर हे होते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे काही माहीत नसलेले किस्से. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच भन्नाट माणसांच्या भन्नाट किस्स्यांसाठी BolBhidu channel पाहत राहा.